नमस्कार मंडळी, आईकडे गेले होते दिवाळीमध्ये, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा चुलीवरची कारल्याची भाजी आणि चुलीवरच्या गरमागरम आईच्या हातच्या चपात्या असा तो बेत होता. सो मी म्हटलं चला आठवण राहील म्हणून हा व्हिडिओ बनवून घेतला होता. तर सर्वप्रथम कारल्याची भाजी बनवली होती. त्यासाठी कारलं मिठामध्ये घोळून गच्च 2-3 पाण्याने धुवून घेतलं. कांदा घेतला, गूळ, चिंचेचा कोळ, बाकीचे मसाले सगळे घेतलेले आहेत. येथे चूल चांगली पेटवली, त्यावर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये लागेल तसं आपल्याला तेल टाकून घ्यायचे. साधारण 1-2 पळ्या तेल आपण येथे घेतलेलं असेल. त्यामध्येच चांगलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरीला चांगलं कडवून घ्यायचे. मोहरी चांगली कडकडली की लसण अद्रकाची पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची. त्यालाही चांगलंसं लालसर होऊ द्यायचे. कढीपत्त्याचे 10-12 पाने टाकायचे आणि सगळ्याला गव्हाळसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे टोमॅटोसुद्धा टाकू शकता. आता येथे कांदा जो आहे तो गव्हाळ किंवा गव्हाळ किंवा त्याला काय म्हणतात ट्रान्सपरंट होण्यासारखा आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली त्यामध्ये, त्यालाही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता एक चमचाभर गूळ आपण इथे टाकलेला आहे आणि त्याचबरोबर गरम मसाला आणि घरचा जो काळा मसाला असतो किंवा काळं तिखट असतं ते आपण इथे टाकून घेतले. त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्यामध्ये जे चिंचेचा कोळ तयार केलेला होता तोही त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं यामध्ये उकळी आली की आपण जे कारलं धुवून ठेवलेलं आहे, आता कारलं टाकताना एक लक्ष ठेवायचं, गच्च पिळायचं कारलं, अजिबात पाणी ठेवायचं नाही त्यामध्ये आणि ते त्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण अर्धी वाटी शेंगाचं कूट आपण येथे घेतलेलं आहे. अर्धी वाटी म्हणण्यापेक्षा साधारण 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट आपण येथे घेतलं आहे, ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि साधारण अर्धी वाटी पाणी आपण यासाठी वापरलेलं आहे शिजवण्यासाठी. ते अर्धे वाटी पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता याला न झाकता असंच शिजवून घ्यायचं आहे. आमची आजी काय म्हणते मंडळी, जर कारल्याची भाजी कडू व्हायची नसेल तर एकतर कारल्याच्या भाजीला झाकून ठेवा शिजताना आणि थंड झाल्यावरच त्याचं झाकण उघडा किंवा त्याला अजिबात झाकू नका. सो मी इथे अजिबात झाकत नाही, त्याला तसंच ठेवलं आहे. थोडासा कोथिंबीर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अगदी 10 मिनिटामध्ये आपली ही भाजी बनवून तयार होते. 10 मिनिटानंतर बघू शकता मस्तपैकी आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. आता याला खाली काढून घेऊयात आणि लगेच येथे बघू शकता माझी आई चपात्या मस्त बनवते बरं का मंडळी, मस्त अशी लाटते पण.
या गावी चपाती तुम्हा
आणि तिच्या चपात्या जास्त मोठ्या नसतात, छोट्या असतात, पण मऊ लुसलुशीत आणि सकाळी केलेली चपाती रात्रीसुद्धा अगदी तेवढीच मऊ राहते, जसं आपण ओठाने खाता येईल इतकी मऊ तिची चपाती असते.
अनुभव प्राप्त.
पण मंडळी काही म्हणा, आईच्या हातच्या जेवणाची सर कुठेच येत नाही. कारण आपल्या सगळ्यांच्याच आया म्हणा, अगदी लसणाची फोडणी जरी दिली तरी ती भाजी इतकी खमंग लागते ना की विचारता सोय नाही. कारण काय माहिती काय जादू असते त्यांच्या हातात, पण इतक्या साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या भाज्यासुद्धा इतक्या मस्त आणि मन भरून टाकणाऱ्या असतात. तर मंडळी असाच तुमच्या आणि माझ्या आईचा स्वयंपाक आहे. सो इथे तिची चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. हरिपाठ म्हणत म्हणत ती चपात्या लाटत होती. तव्यावर चपाती टाकण्याआधी तिला थोडंसं तेल लावते, नंतर मग चपाती टाकायची, नंतर तिला पलटायचं आणि नंतर तिला तेल लावायचं. असं आमच्या आईची बनवण्याची पद्धत आहे. सो इथे बघू शकता आणखीन एक वेळेस तिनं तेल लावलेलं आहे. आता थोडंसं खालच्या बाजूने भाजलं की ती परत त्याला पलटून घेते आणि दोन्ही बाजूनी खरपूस मस्तपैकी असं भाजून ना गरमागरम ताटात वाढली की केव्हाशी ती पोटामध्ये जाते तेही कळत नाही. अशा पद्धतीने आमच्या आईच्या हातची ही गरमागरम चपाती आणि कारल्याची भाजी बनवून तयार झाली आणि गरमागरम तिने ताटातसुद्धा वाढलेले आहे. सो मंडळी हा व्हिडिओ खरं तर असाच मी घेतला होता, काहीतरी आठवण राहावी म्हणून सो घेतला आणि तो तसाच मी इथे टाकलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. Bye bye.